Ramakrishna Hari माऊली. मी सौ Shindubai Shelke एक गीत सादर करीत आहे. मस्त येत नाही जगाच्या मापाने, सारेच वैभव दिले मला गजानन बाबाने. सारेच वैभव दिले मला गजानन बाबाने. मोजता येत नाही जगाच्या मापाने, सारेच वैभव दिले मला गजानन बाबाने. झाड नको झुडूप नको नको मला फांदे, झाड नको झुडूप नको नको मला फांदे. गजाननाच्या कृपेने मिळाली संदे, गजाननाच्या कृपेने मिळाले संदे. मोजता येत नाही जगाच्या मापाने, सारेच वैभव दिले मला गजानन बाबाने. सोनं नको चांदी नको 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 साखर, सोनं नको चांदी नको नको साखर. गजाननाच्या पुण्याईने मिळेल भाकर, गजाननाच्या पुण्याईने मिळेल भाकर. मोजता येत नाही जगाच्या मापाने, सारेच वैभव दिले मला गजानन बाबाने. सारेच वैभव दिले मला गजानन बाबाने. सोनं नको चांदी नको नको मला काही, सोनं नको चांदी नको नको मला काही. गजाननाच्या कृपेने मिळाली पुण्याई, गजाननाच्या कृपेने मिळाली पुण्याई. मोजता येत नाही जगाच्या मापाने, सारेच वैभव दिले मला गजानन बाबाने. सारेच वैभव दिले मला गजानन बाबाने. जय हरी माऊली.
आजचं हे गुरुवार स्पेशल गजानन महाराजांचं गीत आवडलं असेल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.